नवीन वादक
तुळसी हार गळा कासे पितांबर, मकर कुंडले तळपती श्रवणे, तुका म्हणे माझे सर्व सुख.
गायन श्रीमुख आवडेन
तुळसी हार गळा कासे पितांबर,
आवडे निरंतर.
जय ठोपार कुमार.
ओके अँगल. चला, श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव मंडळी, आजची सुप्रभात झालेली आहे आणि आजचा आपला उपांत्य फेरीचा दिवस, म्हणजे आज आपण कुठं पोहोचणार आहोत?
आनंदी.
अलंकापूर आळंदीला आपण पोहोचणार आहोत. पण त्या अगोदरची मज्जा, आपण किती बालदीमध्ये किती जण आंघोळ केली?
दोन बालदीत नऊ जणांनी आंघोळ केली.
दोन बालद्या आंघोळी नऊ जणांनी, प्रत्येकाला तीन तीन ते चार चार मग फिक्स, चार मग मध्ये तीन मग आंघोळ करायची. तसं कारण होतं इथं पाणी नव्हतं, पण वारकऱ्यांना आंघोळ करायचीच होती. म्हटलं ठीक आहे, ऍडजस्ट करूया. एक पाणी गरम पाण्याची एक बालदी, थंड पाण्याची एक बालदी, दोन्ही मिक्स केल्या आणि नऊ जण, प्रत्येकाच्या अंगावर तीन तीन चार चार मग.
थंड पाण्याची एक बालदी,
चला आंघोळी झाली, पळा. <laughs> अशा प्रकारे आजची आंघोळ झाली. काय मार मजा आली ना आंघोळीला?
थंडी थंडी
थंडी आणि मज्जा आली खूप आंघोळीला. चला दिंडी निघालेली आहे, आपण जाऊया. राम कृष्ण हरी. ते महाराज धावत येत आहेत, का विसरलं?
चप्पल काढायची आळंदीला चप्पल नाही.
महाराज आता काय करणार? आमचे महाराज सांगून गेले चप्पल काढायची, चप्पल नाही घालायची. आम्ही पण नाही घालणार. चला.
अर्जुनाच्या रथी होय हा सारथी, गवळ्यांच्या घरी अंग गाई होय, हरिणे भगवंत श्रवणे कीर्तने झाले ते पावन. तुका म्हणे यासी, तुका म्हणे यासी, तुका म्हणे यासी, न लावे उशीर, न लावे उशीर, न लावे उशीर, तुका म्हणे यासी, तुका म्हणे यासी.
लावे उशीर न लावे उशीर हा यासी जाणोनिया माझे अभ्यंतर, जाणोनिया माझे अभ्यंतर, जाणोनिया माझे अभ्यंतर, जाणोनिया दावे रूप मज दावी रूप मज दावी रूप मज दावी रूप मज गोपिकार मना गोपिकार मना गोपिकार मना दावी रूप मज दावी रूप मज. ओवाळता म्हणे उभे ठाकले ठाई, ओवाळू गे माये तवाये साजरा. हा विठ्ठल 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 विठ्ठल, वाका वाका विठ्ठल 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 विठ्ठल. जय जय विठ्ठल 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 हरे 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 विठ्ठल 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 विठ्ठल. हरे विठ्ठल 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 हे विठ्ठल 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 पळा पळा हा विठ्ठल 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 उड्या उड्या हल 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 विठ्ठल विठ्ठल तुका विठ्ठल तुका विठ्ठल तुका विठ्ठल तुका तुकया मुखा विठ्ठल तुकया मुखा विठ्ठल.
विठ्ठल अवघा विठ्ठल अवघा विठ्ठल बोला विठ्ठल, विठ्ठल बोला विठ्ठल. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु बाबा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखले आम्हा आरती तुकारामा. पुढे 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 सागर सागरात पाषाण तारिले कैसे सुखवाने अभंग रखिले आरती तुकारामा.
फुगडी घ्या फुगडी. हा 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 ओटा बशा. हा ए हा सूर्य सूर्य नमस्कार. हा हा वा हा ए हा हा एक दोन तीन. हा हा ए ए फिर.
टाळ्या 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 टाळ्या. पुंडलिक वरदा. वा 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 वा. हो हो हो. हा, कसा वाटला खेळ? हा, या खेळामध्ये तारावे गाव हे पराभूत झालेले आहेत आणि आमचे सोपान काका हा यांचा यांचा विजय झालेला आहे. वा वा, खूप छान. श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव या आहेत माझ्या तुकोबारायांचे टाळ. हा, ज्यांना आपण चिपळ्या म्हणतो नाही का, दगडी टाळ तुकोबारायांचे. आणि सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची, पांडुरंगाची, रुक्मिणी आई साहेबांची सुंदर अशी सुबक मूर्ती. इथं तुकोबारायांची सुद्धा खूप छान अशी मूर्ती आहे. दर्शन करण्यासाठी कधी पण इथं टाळगावला, टाळगाव चिखलीला या, तुम्हाला दर्शन होईल. चला, श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. चला आताचे
श्री विठ्ठल तुकोबाराय या गावाचं नाव आहे टाळगाव, आता त्याला चिखली म्हणतात. हे तुकोबारायांच्या जिजाईचं माहेर होतं बरं का. हे ऐतिहासिक असं तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी तुकोबाराय वैकुंठाला जात असताना त्याने आपल्या हातातले दगडाचे जे टाळ होते ते वैकुंठाला जात असताना इथं टाकले.
धनंजय.
इथं तुकोबारायांची घोंगडी सुद्धा आहे, ते आता आपल्याला पाहायला भेटत नाही. इथले जे पुजारी आहेत ते दाखवत असतात. म्हणजे तुकोबाराची घोंगडी आणि तुकोबाराचे टाळ इथं पडले म्हणून या गावाचं नाव पडलं टाळगाव. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला मंडळी, अशा प्रकारे खूप छान अशी माहिती, याला माहिती नाही बोलू शकत आपण, याला पुराणच म्हणायला पाहिजे, आहे की नाही? तर इतिहास झाला हा तुकोबारायांचा, आपला इतिहास झाला हा, प्रत्येकाला माहिती पडलं पाहिजे इथं काय आहे काय नाही. आणि अशी एकदम दुर्मिळ माहिती आमच्या ज्ञानराज महाराज म्हात्रे वा त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे, त्याच्यासाठी फार फार धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.
काका बोलतात, काका.
काका बोला.
हा,
आपली दिंडी आज चिखली या गावामध्ये आले, पण टाळगाव असं त्याला नाव पडलेलं आहे पुरातनामध्ये.
पुरातन
का तर तुकोबारायाने या ठिकाणी दगडाचे टाळ करून भजन केलं होतं बरं का, आणि घोंगडी या ठिकाणी ठेवलेली होती, म्हणून या गावाला टाळगाव असं नाव पडलं.
वा.
प्रत्येक दिंड्या या मंदिरात येऊन तुकोबारायांचं दर्शन घेतात, नाचतात, खेळतात आनंदाने, मग पुढे माऊली ज्ञानोबारायांना भेटण्याकरता जातात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
श्री विठ्ठल. आणखीन एक दुर्मिळ माहिती ती तुमच्यासाठी घेऊन येत आहोत, म्हणजे ते तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक. ते टाळकरी कोण आपले महाराज सांगतील. दोन मिनिटं फक्त वाट पहा.
घे. जगद्गुरु तुकोबारांचे जे चौदा टाळकरी होते त्याच्यापैकी या चिखली गावातील टाळ गावातील एक टाळकरी निष्ठावंत जगद्गुरु तुकोबारांचे शिष्य होते. विशेष असं होतं का जगद्गुरु तुकोबारांच्या कीर्तनामध्ये चौदा टाळकरीपैकी सात जण ब्राह्मण होते. त्याच्यातले या गावचे मल्हारपंत कुलकर्णी हे ब्राह्मण होते, उच्चवर्णीय होते, पण तुकोबाराच्या कीर्तनानं त्यांचा प्रभाव पडला आणि ते तुकोबाराचे शिष्य झाले, टाळकरी झाले. आणि अशा मल्हारपंत कुलकर्णींनी या टाळकरी तुकोबारांच्या शिष्याची समाधी इथं आहे. रामकृष्ण
रामकृष्ण हरी. ही समाधी आहे मल्हारपंत कुलकर्णी यांची.
कुलकर्णी.
कधी कधीही या टाळगाव चिखलीला मात्र हे सर्व दर्शन घ्या, आल्यानंतर आपलं नक्की कल्याण होईल.
कुठलं गाव? भिवंडी. काल्याचे. वा, रामकृष्ण.
चला, श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव.
बाबा तुमचं नाव?
तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी एक टाळकरी त्यांचं दर्शन घेतलं, पण ते चौदा टाळकरी कसे आहेत ते बघा आता. वा, छत्रपती शिवाजी महाराज, वा क्या बात आहे. तर चला मंडळी, खरंच सांगा तुम्हाला कसं वाटलं आपलं जगद्गुरु तुकोबारायांचे टाळ बघून आणि हा मंदिर, आणखीन ब्राह्मणा तुकोबारायांच्या टाळकऱ्यांची समाधी, वा खूप काही पाहायला भेटलं. आम्ही आम्ही दरसालच पाहतो, पण मी ब्लॉगिंग यंदा चालू केली ना, म्हणून यंदा तुमच्यासाठी हे दाखवायचा प्रयत्न करतोय का तुम्हाला कसं वाटलं आणि आवडलं असेल तर मला काय बोलू नका, या नाही तर दर्शन करा. चला, श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री ज्ञानदेव. आपली दिंडी ही विसाव्याकरता बसलेली आहे. आज आपण निघालो कुठून हो? तळवडे. तळवडे इथून आपली दिंडी निघाली आणि दिंडी निघाल्यानंतर पहिला विसावा आणि आजच्या पहिल्या विसाव्याला आपल्याला नाश्त्याची सोय एकदम कडक, वडा पाव, वडा खा पाव खा. आणि अशा प्रकारे आपल्या बोनकोडे गावचे सुपुत्र, ते आमचे कचरू बाबाचे लाडके सुपुत्र आदरणीय दीपक कचरू म्हात्रे, दीपक महाराज, धन्यवाद बरं का. वडापावची वडा पाव.
आणि त्यांच्यासोबत आपले रोहिदास दादा मेहर यांची सुद्धा या नाश्त्यामध्ये हातभार असतो. तर रोहिदास दादा आणि दीपक म्हात्रे या दोघांच्याकडून हा नाश्ता गेल्या अनेक वर्ष आपल्याला हा नाश्ता भेटत आहे, तरी त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. चला श्री विठ्ठल आणि श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव. आपला नाश्ता झालेला आहे आणि आपली दिंडी पुढे निघालेली आहे. पण आमच्या कन्या, माझ्या दोन मुली आहेत, त्या दोन मुली आणि आमची पत्नी ती सुद्धा आलेली आहे वारीला. चला हे चला ज्ञानबा तुकाराम पुढे चला. चल सारथी ज्ञानबा तुकाराम पिल्लू. <laughs> अरे वा, चला हाय सारथी सारथी, चला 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 चला. पोरी पोरी आतू सोबत चालतान.
नका गुंतो विषय कामा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. आसन परिगती झाले अवघे करती हाड हाड.
सॅमसंगची जी मजा आहे ती मजाच आहे.
द्यावेची अरण्या एका पायावर एका पायावर तुका मागे दान द्यावेची अरण्या.
काय ना
मैं भुली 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 घर जाने बाद, मैं भुली मैं भुली मैं भुली घर जाने बाद. गोरस बेचन आये हात, गोरस बेचन आये हात. हे निवृत्ती दासाचा दातारो बाप रखुमा देवी वारो.
आ भक्ता देतो अभय करू, भक्ता देतो अभय करू. आ क्षण क्षणामध्ये क्षण क्षणामध्ये संदे संदे वेणू नादे, त्रिभुवनी धनु गाजे, संदे संदे वेणू नादे, त्रिभुवनी धनु गाजे. आवता वेळ मन माझे, भेटावया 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 भेटावया.
भेटावया भेटावया.
हा चंदे चंदे वेणू नादे, त्रिभुवनी धनु गाजे, चंदे चंदे वेणू नादे, त्रिभुवनी धनु गाजे.
कृष्णारी
रामकृष्ण हरी.
आळंदीच्या चारी दिशेला माऊलींच्या पादुका आहेत बरं का, चारी दिशेला. आता आम्ही परिक्रमा करतो म्हणून आम्हाला त्याचं ज्ञान झालंय. चारी दिशेला जिथं संत वास्तव्य करतात चारी ठिकाणी त्यांच्या पादुका असतात. मला लहानपण आठवतंय काका, नाही का, वडाचं झाड होतं. आता आज का नाही, इथं असा डोंगर टेकडी होती, हे छोटसच होतं.
हा हा टेकडी होती.
आता त्याला ते हे केलं. लहानपणापासून आपण इथं येतोय. तर चारही ठिकाणी पादुका आहेत, पूर्व दिशेला, पश्चिम दिशेला, दक्षिण आणि उत्तर.
उत्तर उत्तर
मला वाटतं ही पश्चिमेची पश्चिमेची पादुका आहे. आता तिथं अभंग म्हणायचा, आरती करायची आणि नंतर मग विसावा घ्यायचा. या इकडं
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, घट बोले विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी, बाई टाकचे ठेवले आरती ज्ञान राजा.
बोले विश्वब्रह्माचे केले राम जनार्दनी.
म्हणजे आळंदीच्या चतुस्सीमा. माऊली तुम्ही बोला नंतर.
चहा श्रीमंत गोळी सरकार यांच्यातर्फे चहाची सोय केलेली आहे.
सांगा की जरा, ही जी चायची सेवा आहे ह्या आपल्या माऊलींच्या पादुका आहेत. कुठल्या दिशेच्या महाराज? पश्चिम दिशेच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांजवळ लगभग मला वाटतं आपल्या कोकण विभागातील एक तीस ते पन्नास दिंड्या जात असतील या तीन चार दिवसात. या सर्व दिंड्यांना आपली चायची व्यवस्था इकडले लोकलचे रहिवासी, तुमचं नाव काय हो?
धुमाळ सर, धुमाळ सर.
धुमाळ, धुमाळ सर आणि यांचे सहमित्र परिवार, कुटुंबीय हे सर्व चायची सेवा करतात. आणि अशीच
आमचा म्हणजे ग्रुपच आहे असा.
ग्रुपच आहे ना तुमचा?
हो,
ग्रुपचं नाव काय आहे का आपला? सर मित्र परिवार,
ज्येष्ठ
ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळ. आणि असे हे सर्व मंडळी येणाऱ्या सर्व वारकऱ्यांना अमृत पान करतात, चाय देत असतात. आणि
आपला काय करा आता, आमचा दरवर्षी सांगत जा, आमचा फोन नंबर घ्या.
वा वा वा, नक्की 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 सांगत जाऊ.
तुमचा ठेपा ह्यावेळेस ठेपा झाला की आपला विचार आहे
हा
हा, आम्ही थांबणारच.
हो हो नक्की, शंभर टक्के.
दरवर्षी.
हा, दररोज त्रेसष्ट वर्ष थांबतो.
आणि अशीच ज्ञानोबारायांची सेवा, वारकऱ्यांची सेवा त्यांच्याकडून घडो ही ज्ञानोबारायाची आणि प्रार्थना करू. त्यांचं आरोग्य, आयुष्य, वैभव वाढो आणि पुढतं पुढते अशीच माऊलींची सेवा घडो.
आम्हाला अगोदर फोन करत जा फक्त.
आज येणार.